आज आपण पाहणार आहोत shanivarwada आणि त्याचबरोबर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आणि जिथे आपल्या महाराजांचं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण गेलं ते ठिकाण देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा, लाल महल इथे शिवाजी महाराजांचं बालपण गेलं आहे, हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope सगळ्या मजेत असणार. तर खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ टाकत आहोत, याचं रिझन मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पण त्याचबरोबर तुम्ही आपलं shanivarwada हे देखील बघून घ्या आणि जिथे आपल्या महाराजांचं बालपण गेलं ते ठिकाण देखील बघून घ्या. shanivarwada हा पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये मेन सिटीमध्ये हा shanivarwada आहे. शनिवारवाड्याचं काम हे 10 जानेवारी 1730 रोजी सुरू झालं होतं. तर मंडळी, जेव्हा तुम्ही जाताल आतमध्ये तिथे तुम्हाला तिकीट काढावं लागतं. तिकीट फीस काहीतरी 20 का 25 रुपये आहे, I think 25 रुपये आहे. त्यानंतर मग तुम्ही जसं पुढे न जाता तुम्ही काय करा, साईडला बाजूला पायऱ्या आहेत, त्या व्हिडिओमध्ये दाखवते, तिथे अगोदर जा आणि तिथून हा गार्डनचा नजारा पहा. पायऱ्या खूप उंच उंच अशा आहेत. हा वाडा खूप जुना आहे, 2 आहे. याचं बांधकाम 10 जानेवारी 1730 रोजी सुरू करण्यात आलं होतं. याचं वास्तुशांती ही 1772 रोजी शनिवारवाड्याची वास्तुशांती करण्यात आली होती आणि त्या दिवशी शनिवार होता, त्यामुळे याला shanivarwada असं नाव पडलं होतं. तर पहा, जेव्हा तुम्ही जाताल आतमध्ये पायऱ्या चढून तर तुम्हाला असा काही नजारा दिसतो आणि इकडे समोर गेलात तर इकडे गार्डन वगैरे आहे, खूप छान असं वाटतं. बाकी तुम्हाला जर म्हणजे असं इतिहासातले आपले काही प्लेस पाहायला तुम्हाला आवडत असेल तुम्ही नक्की जाऊ शकता. पण तुम्हाला दुसरं काही ठिकाण जर पाहायचं असेल तर तुम्हाला इथे नाही आवडणार, पण बऱ्याच जणांना खूप हे आवडतं. तर पहा, हा जो नजारा आहे तो आपल्याला वरतून दिसतो, त्यामुळे तुम्ही अगोदर वरतीच जा आणि वरतून तुम्ही हे सगळं काही तुम्ही पाहू शकता. तर हा खूप छान नजारा असं तिथे आहे, हा बघण्यासारखा आहे. तर तुम्ही अगोदर वरती जाऊन हे ठिकाण तुम्ही पाहू शकता. त्यानंतर खाली आल्यानंतर बरेचसे हे आहे आणि त्याच्या साईडलाच बघाल तुम्ही हे ठिकाण आहे. इकडे पुढे जायला देत नाहीत, कारण की छोटे मुलं वगैरे असतात, कोणी डोकावून वगैरे पडलं, खाली जाण्याचे म्हणजे पडलं वगैरे तर त्यांच्यावर रिस्क नको म्हणून इथे खाली ते जायला देत नाहीत आपल्याला इथे ह्या ठिकाणावरती. छोट्या मुलांना तर नाहीच नाही ते सेक्युरिटी वगैरे. हा खूप खूप जुना वाडा आहे हा. बाजीराव पेशवे यांनी हा वाडा बांधलेला आहे. तर पहा, इथे एक खोली होती. खूप मोठा हा वाडा अगोदर होता, पण काही असं गुगलवरती सर्च केल्यानंतर असं दाखवलं की तिथे आग लागली होती, त्यामुळे बऱ्याचशा खोल्या अशा जळालेल्या आहेत. 13 मजली काहीतरी हा वाडा होता.
इथेच फोटो वगैरे काढायला ते सांगतात, पुढे काही आपल्याला ते जायला देत नाहीत. आणि तुम्ही बघाल तर साईड साईडने बऱ्याचशा ठिकाणी अशा पायऱ्या आहेत. मी त्या पायऱ्या बघून विचार करत होते की बाबा कशा बांधल्या असतील नेमक्या ह्या पायऱ्या वगैरे, किती दगडं, त्यावेळेस तर JCB वगैरे हे असं काहीच नव्हतं, मग कसं याचं बांधकाम केलं असेल. आणि आता तिथे एवढं बघण्यासारखं काही नाही आहे, पण अगोदर खूप वर्षांपूर्वी खूप काही तिथे होतं, पण आग लागल्यामुळे तिथे असं बरंच काही नष्ट झालेलं आहे. खाली उतरायला अशा पायऱ्या होत्या. जवळपास ह्या वाड्यामध्ये अगोदर 300 शिपाई तटावर उभे असत, 1000पेक्षा जास्त नोकर इथे काम करत असत आणि 5000 सैन्यांची तुकडी कायम या शनिवार वाड्याची सुरक्षा करत असे. एवढं म्हणजे हा मोठा वाडा आहे. तर ह्या वाड्याला 4 दरवाजे आहेत. एक पहिल्या दरवाजाचं नाव आहे दिल्ली दरवाजा, नंतर मस्तानी दरवाजा, गणेश दरवाजा आणि नंतर नारायण दरवाजा, असे काही नाव आहेत. ह्या जे दरवाजे मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे त्यांचे नाव आहेत. तर बघा, जेव्हा तुम्ही इथे जाताल तर ते गाईडन्सवाले असतात, ते देखील असतात, पण आम्ही ते काही घेतले नव्हते, कारण की ते देखील बरेचसे पैसे घेत असतील त्यामुळे. पण तुम्हाला जर पूर्ण हिस्ट्री जाणून घ्यायची असेल तर त्यांच्याकडून तुम्ही हिस्ट्री जाणून घेऊ शकता, पण आम्ही नव्हती घेतली. त्यानंतर ते बघितल्यानंतर मला अशी एक हुरहुर लागली की बाबा कसा हा वाडा बांधण्यात आला असेल, की याचं बांधकाम कसं झालं असेल, किंवा हा एवढा मोठा वाडा का बरं बांधला असेल वगैरे वगैरे. त्यानंतर बरंचसं गुगल केल्यानंतर असं समजलं की एकदा पहिला बाजीराव पेशवा हिंडत असताना मुळा नदीकिनारी ससा पळत असताना एक मोठ्या शिकारी कुत्र्याला ससा पकडताना बाजीराव यांनी पाहिले आणि तिथेच त्यांनी शनिवार वाडा बांधण्याचा निर्णय घेतला, असं काही आहे. आणि इथे पेशव्यांची वंशावळ वगैरे तिथे त्यांनी दिलेली आहे, माहिती त्यांनी तिथे दिलेली आहे. ही देखील माहिती आम्ही देखील वाचली. पण जेव्हा आपण नंतर असं कळलं की अरे तिथे ते गाईड करणारे लोकं जे असतात, ते हिस्ट्री सांगणारे ते लोकं असतात, त्यांच्याकडून खरंच माहिती जाणून घ्यायला पाहिजे होती. नंतर मग मी गुगल करून बरीचशी माहितीही बघितली. shanivarwada हा 13 मजली काहीतरी होता असं गुगलवरतीच वाचण्यात आलं आहे. खूप झाडं वगैरे तिथे भरपूर होती. माहिती नाही हे झाडं किती वर्ष जुने असतील, कारण की आग लागल्यामुळे बरंच काही तिथे नष्ट झालेलं होतं. त्यामुळे झाडं पहिले जुने असतील झाडं असं तरी मला वाटत नाही. आत्ता काही वर्षांपूर्वीचे ते झाडं असतील. लाल चाफा देखील तिथे होता. एवढा सुंदर तो लाल चाफा असा वाटत होता तिथे, खूपच छान असं वाटत होता.
27 फेब्रुवारी 1828ला या वाड्याला आग लागली होती अशी माहिती आहे. आणि ती आग विझवण्याकरता त्यावेळी तब्बल 7 दिवस लागले. पण ही आग कशी लागली हे आज देखील एक गूढ आणि रहस्य बनून राहिलेलं आहे. असं जेव्हा मी गुगल केलं तेव्हा असं समजलं, कारण की वाडा बघितल्यानंतर एक वेगळीच चिकित्सा लागली होती की वाडा कसा काय बांधला असेल, का बांधला असेल, कसं काय, आणि आता इथे काहीच नाही वगैरे. तर ह्या ज्या भिंती तुम्ही पाहता ह्या खूप उंच उंच भिंती अशा होत्या आणि त्यांना पाहून असं एकच की बाबा एवढं कसं बांधलं असेल, तेव्हा तर काहीच नव्हतं वगैरे. इथे काय हे जे ठिकाण आहे ते गोदूबाईंचे निवासस्थान आहे. हे तिथे जे दाखवलं आहे तिथे त्यांनी पाटी तशी लावली होती. त्यानंतर तुम्ही पाहाल अगोदर हा वाडा खूप वेगळा होता, म्हणजे खूप सारे फुलझाडे वगैरे होते. त्यानंतर भरपूर सारे बदल करण्यात आले, कारण की खूप मोठी आग ह्या वाड्याला लागली होती, जसं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. तर shanivarwada वगैरे पाहायला जायचं असेल तर एकाच ठिकाणी तुम्ही जाऊन तीन हे पाहू शकता. म्हणजे हे जवळजवळच आहे. shanivarwada लागून नंतर लाल महल आहे, एक 4 ते 5 मिनिटाचा रस्ता काहीतरी आहे. आणि त्यानंतर तिथेच श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं मंदिर देखील आहे. तिथून फक्त एक 4 ते 5-5 मिनिटाचं किंवा 5 ते 6 मिनिटाचं अंतर असं असेल. तर तुम्ही पुण्यामध्ये आल्यावर ह्या ठिकाणाला नक्कीच भेट द्या. बघून एक चिकित्सा निर्माण होते त्या हे बघितल्यानंतर. आणि जर आपले जर छोटे छोटे मुलं असतील त्यांना देखील दाखवा, म्हणजे त्यांना देखील हिस्ट्रीबद्दल माहिती होते. जसं की माझ्यासोबत भाची वगैरे होत्या, तर त्यांनाही असं होतं की याचं नाव शनिवार वाडाच का पडलं वगैरे. त्यानंतर गुगल केल्यानंतर कळलं की जेव्हा याचं बांधकाम सुरू म्हणजे करण्यात आलं होतं भूमिपूजन, तेव्हा शनिवार होता, म्हणून याचं shanivarwada नाव वगैरे असं पडलं आहे. आणि हा दरवाजा देखील पाहत असाल तुम्ही, खूप असा उंच हा दरवाजा आहे. आणि हा आहे खिडकी दरवाजा. जसं मी अगोदर तुम्हाला सांगितलं आहे, 4 दरवाजे आहेत याला, खूप मोठे मोठे दरवाजे आहेत. याचा मेन जो दरवाजा एक आहे तो म्हणजे दिल्ली दरवाजा आहे तो. त्यानंतर इकडे पण काही अशा हे होतं, खूप सारं ऊन होतं नंतर, त्यामुळे तुम्ही ना जेव्हा तुम्हाला हे ठिकाण पाहायचे असतील तेव्हा तुम्ही सकाळीच जा, नंतर उन्हामध्ये मग खूप परेशानी होते, कारण की हा खूप मोठा महल आहे, त्याच्यामुळे हा बघायला पण जरा वेळच लागतो. त्यामुळे तुम्ही सकाळी गेलात तर तुमचं एक 10-12 वाजेपर्यंत हे तिन्ही पण लोकेशन बघून होतात. हा एक दरवाजा आहे, यालाही मस्तानी दरवाजा, हा मस्तानी दरवाजा आहे. याला मस्तानी दरवाजा शनिवारवाड्याच्या ईशान्य दिशेला आहे. बाजीराव यांची प्रेमिका मस्तानी हिच्या नावावरून या दरवाजाला मस्तानी नाव देण्यात आले आहेत.
तर पहा, नंतर आमचा shanivarwada बघून झालेला आहे. हे जे गेट आहे, मेन डोअर आहे हा, याला दिल्ली दरवाजा असं नाव आहे. आणि तिथे पाहत असाल तर दरवाजाला खूप असे टोकदार असे हे लावलेले आहेत, कारण की पहिलं आक्रमण वगैरे झालं तर हत्तीने दरवाजा वगैरे फोडायचे वगैरे, त्याच्यामुळे हे होतं. तिथे असे टोकदार असे हे लावलेले होते सगळे दरवाजाला आणि खूप हाईट त्याची अशी होती जेणेकरून हत्तीला दरवाजा तोडता येऊ नये म्हणून. त्यानंतर माऊने त्या गार्डनमध्ये एक छोटासा असा डान्स केला एका याच्यावरती. त्याच्यानंतर तुम्ही नंतर बघून झाल्यानंतर आम्हाला खूप भूक लागली होती, कारण की आम्ही सकाळी घरातून 8 वाजताच निघालो होतो. 9 वाजता ते चालू होतं तिथे, म्हणून आम्ही सकाळी 8 वाजताच निघालो होतो. तर खूप भूक लागली होती म्हणून मी इथे पोहे घेतले होते आणि तर्री पोहे होते हे. ॲक्च्युली माझ्याकडून पोहे छान होत नाही म्हणून मला बाहेरचे पोहे खायचे होते. आणि त्याच्यानंतर मग मला पोहे काही आवडले नाही आणि त्याच्यानंतर मग मी घेतला वडापाव. वडापाव हा खूप छान होता. तुम्ही देखील जर गेलात तिथे तर खाण्यापिण्याचं काही टेन्शन नाही, कारण की तिथे खूप सारे हॉटेल्स वगैरे आहेत वाड्याच्या अपोजिटच. आणि त्यानंतर एक 4 ते 5 मिनटं चालल्यानंतर आपल्याला इथे लाल महल पाहायला मिळतो. लाल महल हे ठिकाण इथे शिवाजी महाराजांचं बालपण गेलं आहे. तर इथे तुम्हाला तिकीट वगैरे काही नाही. शनिवार वाड्याच्या इथे तुम्हाला 20 ते 25 रुपये तिकीट लागतं, पण इथे मात्र तसं काही नाही, इथे फ्री आहे. जेव्हा आपण आतमध्ये एंट्री करतो तेव्हा खूप खूप असा छान असा हा महल आहे, लाल महल आहे. इथे अगोदर व्हिडिओ वगैरे काढू देत होते, पण नंतर सेक्युरिटीवाले काका आले आणि ते नंतर म्हटले की व्हिडिओ वगैरे काढू नका, त्यामुळे जास्त मोठा व्हिडिओ काय हा काढायला जमला नाही पूर्ण डिटेल्समध्ये. पण बघून खरंच खूप छान वाटलं. मी देखील पहिल्यांदा बघितलं. तुम्ही देखील पुण्यामध्ये आलात तर हे ठिकाण नक्कीच पहा. इथे जिजाऊ माता यांचं पुतळा देखील आहे. तिथे देखील लोक बरेचसे जण त्यांना पाया पडून तिथे फोटो वगैरे तिथे काढत होते. तिथे देखील त्यांनी मनाई केली, त्यामुळे काही नंतर मी देखील व्हिडिओ बंद केला. हा थोडाच व्हिडिओ आहे तुम्हाला दाखवण्यात येत आहे. आणि अजून पुन्हा 4 ते 5 मिनटं चालल्यानंतर श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर तुम्हाला इथे दिसेल. तिथे देखील फोटो काढायला ते मनाई करत होते, पण बाहेरूनच मी हा व्हिडिओ काढला होता. पुढे त्यानंतर मला आतमधला काही व्हिडिओ काढायला जमला नाही. बऱ्याचशा जणांना पुण्यामध्ये आल्यानंतर हे ठिकाण बघण्याची इच्छा असते, पण जाणं होत नाही. पण एकाच ठिकाणी तुम्ही जर गेला तर 3 ठिकाण तुम्हाला हे बघणं होतात, जसे की श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, आपल्या महाराजांचं जिथे हे बालपण गेलं ते ठिकाण, आणि त्याचबरोबर shanivarwada. आणि ज्यांना नाही जमत यायला त्यांना व्हिडिओच्याद्वारे दाखवण्याचा हा माझा प्रयत्न होता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आणि त्यानंतर आम्हाला थोडासा वेळ होता, त्यामुळे आम्ही मॉलमध्ये देखील इथे गेलो. आणि एवढे दिवस मी व्हिडिओ का टाकत नव्हती, बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या मी व्हिडिओ का टाकत नव्हती, तर घरी पाहुणे होते त्यामुळे मला काय व्हिडिओ टाकायला जमत नव्हतं, कारण की आम्ही कुठे ना कुठेतरी बाहेर जातच होतो, त्यामुळे काही जमलं नाही. पण आता इथून पुढे आता रोज व्हिडिओ येतील, तर असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम देत राहा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा.
चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला पुन्हा एकदा भेटूयात आपण नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.